या सगळ्या ज्या गोष्टी घडत आहेत यासाठी शासकीय यंत्रणा ही बेजबाबदारपणे वर्तन करते आहे आणि शासनाची धोरणं ही चुकीची आहेत.
जर का हे नेते स्वतःचा फक्त राजकीय स्वार्थ साधण्या साधण्यासाठी जर का ह्या ठिकाणी विधानसभेत किंवा संसदेत बसले असतील, याला काही अर्थ नाही.
आतापर्यंत जे पण राजकीय पक्ष आहेत प्रत्येक सरकारमध्ये येऊन गेलेत, परंतु कुणीही बेरोजगारचा प्रश्न सोडू शकले नाही.
जर का वर्ष वर्ष दोन दोन वर्ष हे सरकार निकालच लावत नसेल तर विद्यार्थ्यांनी अखेर करायचं काय?
ह्याला सर्व पक्ष पाठिंबा देतात, पण ज्यावेळेस सत्तेत येतात त्यावेळेस कुणीच हा निर्णय घेत नाही. तुम्ही पदभरती करा ना, आणि तुम्ही ती कंत्राटी पदभरती बंद करा. तुम्ही विरोधी पक्षात गेला की तुम्ही म्हणता की कंत्राटी पदभरती बंद करा, आणि सत्तेत आलात की तुम्ही स्वतःच कंत्राटी पदभरती चालू करता. अशी दुतोंडी भूमिका ही सर्व पक्षीय राजकारणी घेतात.
शाळेच्या जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत तिथं खेळाडूंच्या जागा साधारण पंधरा हजार रिक्त आहेत, त्या लवकरात लवकर भरल्या गेल्या पाहिजेत.
आता एक महिन्याखाली सरकारनं कायदा केला पेपरफुटीच्या संदर्भात, पण त्या एक महिन्यामध्ये मी जर पाहायला गेलो तर किती लोकांवर कारवाई झाली आहे किंवा किती पेपरफुटी करणाऱ्या ज्या टोळ्या आहेत त्यांना अटक झाली हे कुठंच दिसून येत नाहीये.
लोकसेवा आयोगात काम करणारी लोक हे केंद्रीय परीक्षांसोबत समन्वय ठेवून काम करतात की नाही हा मोठा प्रश्न आहे.
नुकताच झालेली तलाठी भरती, या तलाठी भरतीमध्ये लाखो रुपये घेऊन घोटाळा समोर आलेला आहे.
Maharashtra विधानसभेच्या निवडणुका अगदी काही दिवसांवरच आता येऊन ठेपलेल्या आहेत आणि याच्या सर्वाच्या पार्श्वभूमीवर सर्व राजकीय पक्ष जे आहेत त्यांचे जाहीरनामे आता लवकरच जाहीर करतील. मात्र सर्वसामान्यांना, विद्यार्थ्यांना, नागरिकांना, व्यावसायिकांना काय वाटतं हेच आपण नेहमी जाणून घेत असतो आणि तोच Max Maharashtra स्पेशल शो म्हणजे जनतेचा जाहीरनामा. आणि याच जनतेच्या जाहीरनाम्यामध्ये आज आपण स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांचा जाहीरनामा कर पाहणार आहोत. नमस्कार, मी सागर अलकुंटे आपणा सर्वांचं मॅक्स महाराष्ट्रामध्ये स्वागत करतो. स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे काही विद्यार्थी जे आहेत ते आता आपल्या सोबत आहेत. काही दिवसांवरच Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत ते येऊन ठेपलेल्या आहेत. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर विविध राजकीय पक्ष जे आहेत त्यांचे जाहीरनामे आता लवकरच जाहीर करतील. मात्र त्या जाहीरनाम्यामध्ये जनतेच्या काय मागण्या आहेत ते आपण जाणून घेत असतो. एक स्पर्धा परीक्षेचा विद्यार्थी म्हणून तुमचा जाहीरनामा काय असणार आहे?
सर, सगळ्यात आधी तर शासनाने आमचं एक टाइम टेबल एक निश्चित किंवा फिक्स ठेवावं, कारण आजही आपण केरळ किंवा तामिळनाडू राज्यांमध्ये पाहतो की त्यांची पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखतीचा जो वेळापत्रक दिलेला आहे तो तंतोतंत तशा पद्धतीनं पाळला जातो. तर Maharashtra शासनाने पहिल्यांदा ते करावं, कारण इथे Maharashtra लोकसेवा आयोगाची जी राज्यसेवा परीक्षा आहे ती तीन तीन वेळा पुढे ढकलल्या जाते आणि मग त्यावेळेला नवीन तारखा दिल्या जाते. आता पंचवीस ऑगस्ट रोजी जी राज्यसेवेची परीक्षा प्रस्तावित आहे त्याच दिवशी I B P S ची परीक्षा सुद्धा प्रस्तावित आहे. म्हणजे लोकसेवा आयोगात काम करणारी लोक हे केंद्रीय परीक्षांसोबत समन्वय ठेवून काम करतात की नाही हा मोठा प्रश्न आहे. सोबतच सर, आता येणाऱ्या परीक्षांमध्ये विद्यार्थ्यांची मागणी आहे की त्यांनी जागा वाढ जी जी आहे ती करावी आणि गट ब आणि गट क ची परीक्षा जी आहे त्याची जाहिरात लवकरात लवकर प्रसिद्ध करावी, जेणेकरून आम्हाला अभ्यासाला सोयीचं होईल.
अ, वेळापत्रकाच्या अनुषंगानं त्यांनी म- मत मांडलेलं आहे. साधारण वेळापत्रक जे आहे MPSC चं की युपीएससीचं हे ढासळलेलं आहे. अ, आत्ताच एक म्हणजे बातमी समोर आली की दोन हजार बावीसला घेतलेल्या अ, स्पर्धा परीक्षेचा निकाल आता दोन हजार चोवीस मध्ये लागतोय. कसं बघता या सगळ्याकडून, एक विद्यार्थी म्हणून काय मागणी आहे तुमची?
नाही, तुम्ही जर पाहिलं गेलं तर परीक्षा ह्या वेळेवर होत नाहीत, वेळोवेळी पुढे ढकलल्या जातात, रिझल्ट वेळेवर लागत नाहीत. आणि अनेक निकाल जर पाहिलं तर प्रलंबित शेवटचे निकाल हे दोन दोन तीन तीन वर्ष लागत नाही. तुम्ही पी एस आयच्या बाबतीत पाहिलं तर ती पी एस आयची जाहिरात ही दोन दोन तीन तीन वर्ष चालते. म्हणजे ह्याच्यामध्ये एक सावळा गोंधळ आहे आणि यामध्ये विद्यार्थ्यांचं नुकसान होतं, वय निघून जातं, मुलींच्या मुलांच्या लग्नांचे प्रश्न निर्माण होतात. आणि इथं पुण्यामध्ये किंवा इतर ठिकाणी बाहेर राहून स्पर्धा परीक्षेची तयारी करायचं म्हटलं तर त्यांच्यासाठी भरपूर आर्थिक अडचणी निर्माण होतात. तर सरकारनं ह्या बाबतीत एक निश्चित असं एक टाइम टेबल पाहिजे किंवा एवढ्या कालावधीमध्ये ही जाहिरात पूर्ण झाली पाहिजे. ही जाहिरात याच्यामध्ये कोर्ट कचऱ्यामध्ये अडकली नाही पाहिजे. आता तुम्ही जर मागील काही काळापासून पाहिलात तर सध्या ह्या नोकर भरतीच्या जाहिराती ह्या नेहमी कोर्टाच्या ह्या कचाट्यामध्ये अडकलेल्या दिसून येतात. आणि इतर गोष्टींमध्ये जर विद्यार्थ्यांच्या समस्या पाहिलं गेलं तर पेपर फुटीचं तुम्ही पाहताय की गेल्या दोन तीन वर्षामध्ये अनेक परीक्षांमध्ये पेपर फुटी झाली. आता मागच्या काही एक पाच सहा दिवसामध्ये ह्याच्यामध्ये पण रायगड पोलीस भरतीमध्ये पण पेपर फुटीचा प्रकार समोर आला, काही लोकांना मास कॉपी करताना पकडण्यात आलेलं आहे. पण आता एक महिन्याखाली सरकारनं कायदा केला पेपर फुटीच्या संदर्भात, पण त्या एक महिन्यामध्ये तुम्ही जर पाहायला गेलं तर किती लोकांवर कारवाई झाली आहे किंवा किती पेपर फुटी करणाऱ्या ज्या टोळ्या आहेत त्यांना अटक झाली हे कुठंच दिसून येत नाहीये. तर सध्या जर विद्यार्थ्यांच्या मागण्यांच्या संदर्भात जर पाहायचं गेलं तर बहुपर्यायी म्हणजे जुन्या सिलेबसनुसार विद्यार्थ्यांची ही MPSC शेवटची परीक्षा आहे. तर विद्यार्थ्यांची पहिली मागणी हीच असणार आहे की तुम्ही जास्तीत जास्त जागा काढा, शेवटची परीक्षा आहे, नंतर अनेक लाखो विद्यार्थी ह्या प्रक्रियेतून बाहेर पडणार आहेत. पुन्हा कंबाईनची अजून तुम्ही जाहिरात काढलेली नाहीये. मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. पुन्हा कृषी विभागाची पदं ऍड करा ही सध्या मागणी आहे. आणि जी फीस आहे एक्झाम तुम्ही घेता सर्व सेवा भरतीसाठी एक एक हजार रुपये तुम्ही परीक्षा घेता. आता सर्वसामान्य जर शेतकरी कुटुंबातील असतील, कामगार कुटुंबातील असतील, एका परीक्षेला एक हजार रुपये फीस तुम्ही देणार कसं? यावर्षी बहात्तर हजाराची नोकर भरती तुम्ही म्हणता, वेगवेगळ्या विभागाची दहा पंधरा विभागाचा विद्यार्थी परीक्षेचा पेपर भरणार, मग साधारणतः पंधरा हजार रुपये फीस विद्यार्थी भरू शकणार आहे का? शेतकऱ्याचा मुलगा नाही भरू शकत. तर ते एक हजार रुपयाची फीस आहे ती तुम्ही कमी करा. आणि हे राजस्थान धरती राजस्थान सरकारच्या धर्तीवर एक वन टाइम फीस घेऊन त्या माध्यमातून ज्या सरकारी परीक्षा आहेत त्या विद्यार्थ्यांना देता येतील असं तुम्ही पाहणं गरजेचं आहे.
अ, खरं तर अ, विविध गोष्टींना घेऊन आता आपण मुद्दे मांडतोय, मात्र पेपर फुटी हा जो विषय आहे ह्या सगळ्या परीक्षेच्या काळातला अत्यंत महत्वाचा विषय आहे आणि पेपर फुटीमुळे अनेक अ, अडचणींना विद्यार्थ्यांना सगळ्यांना सामोरं जावं लागतंय, अ, विलंब होतो परीक्षेला. कुठेतरी ह्या प्रकरणामागे शासकीय ध्येय धोरणं जी आहेत ती चुकीच्या पद्धतीने राबवली जातात म्हणून हे सगळे प्रकार घडतात का?
नक्कीच, कारण की आतापर्यंत पेपर फुटीचा हा विषय नीटच्या नंतर खूप चर्चेला आलेला आहे. नीट ही परीक्षा ज्यावेळेस पेपर सक्रिय पेपर फुटीच्या टोळ्या आपल्याला दिसून आल्यात आणि स्पर्धा परीक्षा नुकताच झालेली तलाठी भरती, या तलाठी भरतीमध्ये लाखो रुपये घेऊन घोटाळा समोर आलेला आहे. प्रत्यक्ष फेक नॅरेटिव्ह म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्याला हे दिले गेलं, शब्द दिला. मला वाटतं शासकीय यंत्रणा कुठेतरी कमी पडते. मोठ्या प्रमाणात शासकीय यंत्रणेला त्याचा वापर केला पाहिजे, तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे, ज्याचं करून बायोमॅट्रिक जी पद्धत आहे ती सर्वीकडे अप्लाय करता येईल आणि त्याच्यासाठी काय इन्फ्रास्ट्रक्चर उभं करता येईल का आपल्याला, ते महत्वाचं आहे. त्याचबरोबर आता नवीन अभ्यासक्रम येणार आहे स्पर्धा परीक्षेचे, तर त्याचीही तयारी ठेवली पाहिजे. ते लेखी पेपर असणार आहेत, त्याच्या दृष्टीने काही पर्याय करता येईल का, त्याची उपाययोजना करणं गरजेचं आहे. आता आपण पाहायला गेलोय तर गेल्या एम पी एस सीच्या मुलांचे महत्वाचे प्रश्न म्हणजे काय, तर पेपर रखडले जात आहेत. सर्वात जास्त ॲग्रिकल्चरचे पेपर अजूनही त्याची पदभरतीचं लालफितीच्या कारभारात अडकलेला तो विषय आहे. शिक्षक म्हणजे शाळेच्या जिल्हा परिषदेच्या ज्या शाळा आहेत तिथं खेळाडूंच्या जागा साधारण पंधरा हजार रिक्त आहेत, त्या लवकरात लवकर भरल्या गेल्या पाहिजेत. जिल्हा परिषदेच्या, नगर परिषदेच्या ज्या जागा रखडलेल्या आहेत, मागच्या लोकसभेच्या इलेक्शनमुळे ते राहिलेले आहेत, तर ते लवकरात लवकर प्रक्रिया जर पूर्ण झाली तर विद्यार्थी पुढच्या दिशेला मार्गस्थ होऊन जातात. मला असं वाटतंय की त्या विषयावरती लवकरात लवकर चर्चा व्हावी आणि स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचे मुद्दे मांडले जावेत.
स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचे मुद्दे मांडले जावेत असं त्याचं म्हणणं आहे. अनेक जागा ज्या आहेत ते रिक्त आहेत, त्या लवकरात लवकर भरण्यात याव्या अशी त्याची मागणी आहे. सोबतच लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काही जागा ज्या आहेत ते रिक्त ठरलेल्या आहेत. मात्र आता विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत अगदी काही दिवसांवर, काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या आहेत. काय वाटतं, आतापर्यंतचा अनुभव पाहता निवडणुकीच्या अगोदर ह्या सगळ्या जागा ज्या आहेत, हे जे पदभरती आहे ती होऊ शकते का, आणि नसेल होऊ शकत तर तुमचा सगळ्या विद्यार्थ्यांचा काय जाहीरनामा असणार आहे?
मुळातच मुद्दा असा आहे की दोन हजार तेवीस साली फूड सेफ्टी ऑफिसर ह्याचा पेपर आणि त्यानंतर मग ते स्थापत्य अभि अभियंत्रिका अभियंत्रक ह्याचा पेपर, असे दोन पेपर होऊन दोन हजार तेवीस साली पेपर झाले. आज जवळजवळ एक वर्ष झालं त्या मुख्य पेपरचा अजून निकाल लागला नाही. मुळातच आमच्यासारखा जो ग्रामीण भागाचा विद्यार्थी असतो, त्याचे वडील शेतकरी, गोरगरीब, कष्टकरी, बहुजन समाजातले जे आमच्यासारखे विद्यार्थी असतात, त्यांचे वडील शेतकरी आज दिवसभर कष्ट करून या ठिकाणी मुलाला पुण्यासारख्या ठिकाणी शहरात शिकायला पाठवतात. जर का वर्ष वर्ष दोन दोन वर्ष हे सरकार निकालच लावत नसेल तर विद्यार्थ्यांनी अखेर करायचं काय? मुलांच्या लग्नाचा प्रश्न असतो, घरी वडिलांना आईला एक शब्द दिलेला असतो की या या वर्षापर्यंत मी यशस्वी होऊन माघारी घरी येईल किंवा काय होईल. ह्या ह्या सगळ्या नाळात वय निघून जातं आणि वय निघून झालं की मुलांसमोर अनेक अडचणी निर्माण होतात. आर्थिक अडचण असेल, घरच्या समस्या असतील व बाकीचे सामाजिक आयुष्यातले गोंधळ असतील, यामुळे विद्यार्थ्यांना अनेक या ठिकाणी परिस्थितीचा सामना द्यावा लागतो. तर माझी सरकारला एक एवढीच विनंती आमच्या एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांच्या सर्व सर्वांतर्फे की लवकरात लवकर ज्या पदभरती असतील, जाहिराती असतील किंवा निकाल असतील, लवकरात लवकर लावे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे असा की पेपर फुटी फार मोठ्या प्रमाणावर होती. म्हणजे आपण जी ही विधानसभेत निवडून दिलेले जे नेते हे मुळातच निवडून का दिलेले असतो आपण की विद्यार्थ्यांचे शैक्षणिक प्रश्न सोडवण्यासाठी किंवा गोरगरिबांचे प्रश्न सोडवण्यासाठी. जर का हे नेते स्वतःचा फक्त राजकीय स्वार्थ साधण्या साधण्यासाठी जर का ह्या ठिकाणी विधानसभेत किंवा संसदेत बसले असतील, याला काही अर्थ नाही. या ठिकाणी जर का लवकर निर्णय नाही दिला सर सरकारने किंवा लवकर निर्णय पेपर फुटी असेल या संदर्भात किंवा लवकर पेपर नाही घेतले तर आम्ही सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र करून काहीतरी सरकारचे एकतर आम्ही आंदोलन करू सरकारांच्या सरकारच्या समोर किंवा मग आम्ही आमचे विद्यार्थी रस्त्यावर उतरू, एवढंच आमचं म्हणणं आहे.
विद्यार्थी हा कोणत्याही देशाचा कणा म्हणून समजला जातो आणि देशामध्ये विद्यार्थ्यांच्या मध्ये आता मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगी बेरोजगारी जी आहे ती आढळून येते, पाहायला मिळते. या सगळ्या अनुषंगाने एक Maharashtra शासन आता तीन वर्षामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये तीन वेळाच बदललेलं आहे आणि आता पुन्हा विधानसभेच्या निवडणुका आहेत, पुन्हा नवीन सरकार येईल किंवा आहे ते सरकार पुढे जाईल, हे सगळं निवडणुकीनंतर पाहायला मिळेल. मात्र हे सगळं चालू असताना एक विद्यार्थी म्हणून ज्या पद्धतीने ध्येय धोरण जे आहे विद्यार्थ्यांसाठी आणि त्यांच्या रोजगारासाठी म्हणजे अंमलात आणणं गरजेचं आहे शासनाकडून, ते आणलं जात नाही असं कुठं वाटतं का?
हो, नक्कीच वाटतंय, कारण की येणारं प्रत्येक सरकार हे सांगत असतं की आम्ही युवकांना रोजगार देऊ. आतापर्यंत जे पण राजकीय पक्ष आहेत प्रत्येक सरकारमध्ये येऊन गेलेत, परंतु कुणीही बेरोजगारीचा प्रश्न सोडू शकले नाही. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा की युपीएससी असो की MPSC असो, दोन्ही पण एकाच घटकाखाली येतात तीन आर्टिकलमध्ये. पण युपीएससी ह्या वर्षाबरोबर पुढच्या वर्षाचं पण त्यांचं प्लॅनिंग आखून ठेवलं असतं की तुमची पूर्व कधी होईल, मेन्स कधी होईल. पण MPSC गेल्या मग आपण कंटिन्यू पाहतो की तीन तीन वेळेस पेपर हे पुढे ढकलत आहे. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांना सगळ्यात मोठा प्रश्न तयार होतो की अभ्यास मी कुठल्या विषयाचा करायचा, कुठल्या तयार कुठल्या स्पर्धा परीक्षेत मी अभ्यास केला पाहिजे, हा सगळ्यात मोठा सावळा गोंधळ या ठिकाणी तयार राहतो. तर असं वाटतं कुठेतरी की आपण नक्कीच युपीएससी जशी फॉलो करत तशी MPSC ने पण फॉलो करावं, जेणेकरून विद्यार्थ्यांचे प्रश्न लवकर सुटतील आणि विद्यार्थी आहे तो लवकरात लवकर त्यांना रोजगार उपलब्ध होईल. आणि त्याचप्रमाणे शासनाने पण याच्याकडे व्यवस्थित लक्ष घालावं अशी मी या माध्यमातून विनंती करतो.
काय आता विविध पक्षांचे जाहीरनामे लवकरच जाहीर होतील, त्याच्यामध्ये आव्हानं केली जातील, आश्वासनं दिली जातील किंवा आम्ही कामं केली आहेत अशा पद्धतीचे निकाल जे आहेत ते दिले जातील, काय वाटतं एकंदरीत?
प्रत्येकच सरकार ती करते आणि मला वाटते की हा शंभर टक्के एक खोटारडापणा असतो. खोटारडेपणाचा एक जो माज वाजवलेला असतो सगळ्या शासनकर्त्यांनी पाच वर्षात, त्याला लपवण्याचा कुठेतरी हा डाव असतो. पण मला वाटते की सरकार सपशेल या सगळ्या प्रकरणामध्ये जे काही ते दाखवते आपल्या जो काही मेमोरँडम आहे किंवा हा जाहीरनाम्यामध्ये, तर ह्यामध्ये त्या सगळ्या गोष्टी लपवण्याचा प्रयत्न करते असं मला वाटते. आता परीक्षांच्या किंवा सगळ्या काही जे काही परीक्षा घेतो आणि पद भरतो, तर ह्या संबंधित आता एक माझ्या संबंधित आहे एक गोष्ट जी म्हणजे शिक्षक भरतीची. आता केसरकर सर हे एक शिक्षण मंत्री आहेत आपल्या Maharashtra चे, त्यांनी एक सगळी जाहिरात काढली ती बावीसची परीक्षा झाली फेब्रुवारी दोन हजार तेवीसला, ठीक आहे. आणि नाही फेब्रुवारीत समजा पे एक्झाम झाली, त्यानंतर ती परीक्षा आतापर्यंत सुरू आहे. फर्स्ट लिस्ट लागली ते जूनला, सेकंड लिस्ट लागली आत्ता ती दोन हजार चोवीसला, आणि पुन्हा अर्धवट बाकी आहे. आत्ता दोन तीन दिवसामध्ये ते प्रायव्हेटचं लिस्ट लागली आहे आणि पुन्हा गैरहजर अपात्र आणि पुन्हा दहा टक्के तिथून राखून राखीव ठेवलेली जागा आहे. म्हणजे समजा दोन हजार बावीस मध्ये ती ऍड निघत असेल, दोन हजार तेवीस चोवीस ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ते उलटून जात असेल, तर खरोखर हे प्रशासन म्हणा किंवा हे सरकार खरोखर एखादी कार्यप्रणाली राबवण्यास सक्षम आहे का, याच्यावरती प्रश्नचिन्ह आहे. आणि मला सगळ्या विद्यार्थ्यांकडून एकच अपेक्षा आहे यांच्याकडनं की तुम्ही जो बोलता शब्द, ज्या गोष्टी तुम्ही म्हणता की आम्ही राबवणार लोककल्याण किंवा सगळ्या गोष्टीसाठी, तर तुम्ही त्या शब्दाला जपा. निदान इतकी तरी माणुसकी ठेवा की आम्ही बोललेले शब्द जर पार पाडले नाही तर खरोखर आपल्याला को-, म्हणजे कोणत्या मुखाने किंवा कोणत्या पुन्हा समोर त्यांच्या समोर जायला पाहिजे, एवढी तरी त्यांना स्वतःची लाज लाग-, लाज वाटायला पाहिजे.
लाज वाटायला पाहिजे असं त्याचं म्हणणं आहे. एकंदरीतच शासकीय ध्येय धोरणं हीच कुठेतरी ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आडवी येतात असं सूर जो आहे तो पाहायला मिळतोय. काय वाटतं तुला की शासकीय ध्येय धोरणांमुळेच परीक्षांना विलंब होतो किंवा पदभरतीला विलंब होतो किंवा इतर ज्या काही प्रोसेस आहेत किंवा परीक्षा फुटी असेल, पेपर फुटी असेल, या सगळ्या संदर्भामध्ये ज्या काही गोष्टी घडतात याच्यासाठी शासकीय यंत्रणाच म्हणजे चुकीची आहे का किंवा तीच किंबहुना यासाठी कारणीभूत आहे का?
सर, दोन्ही गोष्टी आहेत. या सगळ्या ज्या गोष्टी घडत आहेत यासाठी शासकीय यंत्रणा ही बेजबाबदारपणे वर्तन करते आहे आणि शासनाची धोरणं ही चुकीचे आहेत. म्हणजे कोणतीही पूर्वसूचना न देता पेपर लांबवणं, दिलेलं वेळापत्रक न पाळणं आणि जागेसंदर्भातली मागणी जी आहे ती अडकून ठेवणं, ही हे जे सगळा हा जो प्रकार चाललेला आहे हा विद्यार्थ्यांच्या जीवावर बेतणारा आहे. आणि मी मायबाप सरकारला हे सांगू इच्छितो की तुम्ही विद्यार्थ्यांचा अंत पाहू नका, नाहीतर एक वेळ अशी येईल की विद्यार्थी रस्त्यावर उतरतील आणि त्यांना त्यांच्या मागण्या तिथे मांडाव्या लागतील, कारण सरकार विद्यार्थ्यांची दखल घ्यायला तयार नाही. तर सरते शेवटी मी एवढंच म्हणेल की सरकारनी स्वतःची धोरणं बदलली पाहिजे आणि सरकार हे विद्यार्थ्याभिमुख कसं होईल आणि विद्यार्थ्यांचा यातून जास्तीत जास्त फायदा कसा होईल हा निर्णय सरकारने घेतला पाहिजे. आणि मला वाटतं निवडणुकीच्या आधी सरकारने एवढं जरी आमच्यासाठी केलं तरी पुरेसं होईल.
निवडणुकीला आता सामोरं जायचं आहे आणि अनेक राजकीय पक्ष जे आहेत त्यांचे दावे प्रतिदावे आता समोर आणतील, आम्ही हे कामं केलीत, आम्ही ती कामं केली, आम्ही विद्यार्थ्यांसाठी ही धोरणं आखली असं ठामपणे ते सांगतील किंबहुना तसं जाहीर देखील करतील. मात्र गेल्या पाच वर्षाच्या काळामध्ये विरोधी पक्ष असेल किंवा सत्ताधारी पक्ष असेल हे विद्यार्थ्यांसाठी सकारात्मक काम करण्यास काम करण्यामध्ये यशस्वी ठरले का आणि त्यांच्या अनुषंगानं त्या अनुषंगानं येत्या काळामध्ये या निवडणुकीमध्ये काय भूमिका राहील विद्यार्थ्यांची?
जर मागील पाच वर्षाचा काळ पाहिला तर म्हणजे अनेक सरकार येऊन गेले, सरकार आलटून पालटून आले, मग विरोधी पक्ष असेल, सत्ताधारी असेल, परंतु कुठंतरी ते विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवण्यात अपयशी ठरलेले आहेत. विद्यार्थ्यांच्या काही प्रमुख मागण्या ह्या गेल्या अनेक वर्षांपासून आहे की काय की सर्व शासकीय पदभरती ही केरळ लोकसेवा आयोगाप्रमाणे Maharashtra लोकसेवा आयोगामार्फत झाली पाहिजे. कारण की ह्या ज्या नोकर भरतीमध्ये भ्रष्टाचार होतोय तो रोखण्यासाठी एका MPSC सारख्या एका स्वतंत्र संस्थेकडे ही पदभरती देणं गरजेचं आहे. ह्याला सर्व पक्षीय पाठिंबा देतात, पण ज्यावेळेस सत्तेत येतात त्यावेळेस कुणीच हा निर्णय घेत नाही. पुन्हा पेपर फुटीवर पेपर फुटीवर एवढे दोन तीन वर्षापासून मोठ्या प्रमाणात पेपर फुटी झाली. लोकसभेला ह्यांना एक तडाखा बसला म्हणून ह्यांनी पेपर ह्यांनी पेपर फुटीवर कायदा केला, पण त्याच्यात किती आरोपी पकडले गेले, काही पुढे काय झालं का? नुसता कागद तो कायदा म्हणजे काय दात नसलेला वाघ आहे का, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि आमच्या या पुढेही जर मागण्या जर सरकारकडनं आता जो जो कोणी येतील सध्या त्यांच्याकडनं जर मागणी असेल तर सर्व परीक्षा ह्या MPSC मार्फत झाल्या पाहिजेत. दुसरं म्हणजे राजस्थान सरकारच्या धर्तीवर वन टाइम फीस घेऊन हे झालं पाहिजे, म्हणजे तुम्ही त्या माध्यमातून परीक्षा द्यायची सुविधा दिली पाहिजे. आणि जी रिक्त पद आहेत, लाखो रिक्त पद आहेत शासनाकडे, ती तुम्ही पदभरती करा ना, आणि तुम्ही ती कंत्राटी पदभरती बंद करा. तुम्ही विरोधी पक्षात गेला की तुम्ही म्हणता की कंत्राटी पदभरती बंद करा, आणि सत्तेत आलात की तुम्ही स्वतःच कंत्राटी पदभरती चालू करता. अशी दुतंडी भूमिका ही सर्वपक्षीय राजकारणी घेतात. तर कुठेतरी येणाऱ्या काळात असं तुम्हाला चालणार नाही, तुम्हाला यावर थेट भूमिका घेऊन हे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे.
शेवटचा प्रश्न या सगळ्या चर्चेच्या ह्याच्यातला की राजकीय पक्ष आता येत्या काळामध्ये निवडणुकीच्या तोंडावर एकमेकांवर आरोप प्रत्यारोप सुरू करतील आणि ह्याच्यामध्ये पुन्हा विद्यार्थ्यांचे प्रश्न जे आहेत ते जैसे थे अशीच राहील, अशी परिस्थिती निर्माण होईल. त्या अनुषंगाने आता इशारे जे आहेत ते दिले जातील एकमेकांना. MPSC च्या किंवा या स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचा या सर्व राजकीय पक्षांना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय इशारा?
नक्कीच. विद्यार्थ्यां विद्यार्थीभिमुख म्हणजे माझ्या मित्रांनी आता सांगितलं की विद्यार्थीभिमुख जोपर्यंत राजकीय आराखडे येत नाहीत तोपर्यंत विद्यार्थी आता शांत बसणार नाहीत. प्रत्येक राजकीय पक्षांना ज्यांना सत्तेमध्ये यायचंय त्यांनी विद्यार्थ्यांची भूमिका, विद्यार्थ्यांचे प्रश्न जाणून घेणं गरजेचं आहे. आणि जर ते प्रश्न तुम्ही ऐकत नसाल तर विद्यार्थी सत्तेत आल्याशिवाय राहणार नाहीत. विद्यार्थ्यांना सत्तेत येऊन स्वतःचे प्रश्न स्वतः सोडवावे लागतील आणि अशी वेळ कुठल्याही राजकीय नेत्यांनी, कुठल्याही राजकीय पक्षांनी आणून देऊ नये. कारण की विद्यार्थी जर रस्त्यावर आला तर तिथलं चित्र बदलतं, हा देशाचा इतिहास आहे.
विद्यार्थी जर का रस्त्यावर आला तर देशाचं चित्र बदलतं, अशा पद्धतीची भूमिका आणि इतरही अनेक भूमिका ज्या आहेत या सगळ्या विद्यार्थ्यांनी मांडलेल्या आहेत. पेपर फुटी संदर्भातला कायदा असेल किंवा पदभरतीला होणारा विलंब असेल, अनेक विषयांना घेऊन आपली मतं जी आहेत या स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आपल्या समोर मांडलेली आहे. येत्या काळात म्हणजे काही दिवसांवरच Maharashtra च्या विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या आलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं नेमकं विद्यार्थ्यांना काय वाटतं, सर्वसामान्यांना काय वाटतं हे जाणून घेण्याचा प्रयत्न Max Maharashtra करत असतं. जनतेच्या जाहीरनाम्यामध्ये आपण आज विद्यार्थ्यांचा या स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचा जाहीरनामा काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. मॅक्स महाराष्ट्रासाठी मी सागर अलकुंटे, pune.